नमस्ते यूट्यूब फॅमिली. हे बघा, पाणी देणं चालू आहे बघा. काय होते की निघते की कोटा वाहून जाते की असं पुरानं. आता पुराचंच पाणी देणं चालू आहे बघा. आम्हाला नाही स्प्रिंकलर, आता असं पुराणच पाणी देणं चालू आहे बघा. आता याच्यात आहे बघा कराळू, तिकडं तीळ. हे कराळू काय आता आदरच पुराणं होऊन जाते काय की. सर्व शेतकरी मित्रांना सूचित करण्यात येते की आमच्या इथं भंडारा आहे, सगळ्यांनी जेवायला येणे. सगळं गाव देवापाशी आहे. आमचं काम बघा. कसे वाटतात तो माझे व्हिडिओ तुम्हाला? चांगले वाटत असेल छान छान कमेंट करत जावा. काय हो, पोटाला भाकर नाही काय नाही, उगं करत राहावं लागालय. बसाय बी भेट बसू दे ना हे पाणी. हे कोणीकडे कोणीकडे पळते, उताराच्याच पाठीला पळालंय. पूर आल्यावनी भरलं नाही, धाटी फुटल्यावनी. जरासा टेम काढ राहिलं की बसायलाय गुणानं. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि Sangita Bansode farmer या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा आमचा गहू कसा आहे, नंबर एक माय, नंबर एकच बसलाय आता.
अशा प्रकारे पाणी देणं चालू आहे बघा. पंक्ती झाले चालू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. काही नाही, आता इकडं भाजीपाली हात. हे कराळू, हे एक कराळू आणि इकडं आंबाडी, मेथी, धन्ने, शेपू, पालक, जे काय आहे ते मुळगे फिळगे छोटे छोटे. इकडे छोटे छोटे आता ते क्रॉस क्रॉस पाट्या ते होऊन जाते भाजीपाला. आता झालं बघा, सगळं तीळ आमचा टोटल भिजून गेला 2 दिवसामध्ये. बघा कशा दिसाल्यात पाट्या. एक काम चुकलं हो आमचं, ते तुरीचे खांडकोळ काढून टाकायचे होतं. काय वेळच मिळत नाही, कामामागी कामं, कामामागी कामं. ते खांडकोळं जर काढले ना, त्याच्यात दोन दोन तुरीचे तास आहेत, त्याच्यात दोन दोन पाट्या बसत होत्या बघा तिळाच्या. आमचं काम थोडं फिसकलं. आमच्या घरी आहे बघा शेळी, त्या खुटाडाला पाणी दिल्यानं त्या खुटाडाला पाला येईल असं वाटलं, उन्हाळाभर शेळीला खायला होईल वाटलं, म्हणून ठेवले खुटाडे. असो, येईल पाला, शेळीला तरी खायला होते. राहू जाऊ ते खुटाडं, काय अडचण करायला बिचारे. चला मग, व्हिडिओला लाईक करा आणि इथंच आता या व्हिडिओला आता फुल स्टॉप देऊ. चला, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.